मनोज जरांगे यांच्या पायाला जखम झाली आहे. तसेच तोंडाला इन्फेक्शन झाल्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर विनोद चावरे यांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिलाय. पाहुयात.
माउथ अल्सर आहे आणि एक उजव्या पायाला थोडीशी जखम झालेली, त्या कारणाने ते ॲडमिट झाले. आपण त्यासाठी त्यांच्या सगळ्या टेस्ट पाठवल्या आहेत आणि प्रायमरी ट्रीटमेंट सुरू केली.
काही त्यांच्या फिटनेस वगैरे काय काळजी करण्याचं?
विकनेस आहे, फिवर पण आहे, URTI असेल, रिपोर्ट आल्यानंतर कळेल. काळजी करण्यासारखं सध्या तरी काही नाही.